आम्ही आलेलो आहोत शिवडी न्हावा शिवा, आपला ब्रिज नवीन सुरू झाला त्यावरती. त्याचं नाव आता ठेवलेलं आहे अटल बिहारी वाजपेयी समुद्र सेतू महामार्ग. आणि त्याचा हा व्ह्यू बघा. बिल्डिंग बिल्डिंग होती बघ असं वाटतं, कारण हा व्ह्यू बघा किती मजबूत काम आहे. आणि खाली पूर्ण असा खोल समुद्र पूर्ण. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खास करून नवी मुंबईकरांसाठी किंवा संपूर्ण मुंबईकरांसाठी खास खुशखबर आहे. आपला शिवडी न्हावा शिवा जो समुद्री महामार्ग आहे तो सुरू झालेला आहे कालच. खास करून आपल्या भारताचे पंतप्रधान मोदी साहेब आले, त्यांनी इनॉग्रेशन केलं आणि खूप मोठ्या उत्साहामध्ये सगळे तिकडे गेलेले. तर आज आम्ही चाललो आहोत तिकडे. आज पब्लिकसाठी खऱ्या अर्थाने तो ओपन झाला ब्रिज. तर आज आम्ही चाललो आहे. इकडे सोबत अण्णा प्रज्ञू आहे, हॅलो, इकडे प्रांजू आहे आणि यांना सुट्टी आहे. तर म्हटलं चला जाऊया आपण मस्त एक ड्राईव्ह करून येऊया. तर माझ्यासोबत एक मित्र आपला विशाल पण येतोय. तर त्याच्याच गाडीने आम्ही चाललेलो आहोत आणि पूर्ण तिकडे राऊंड मारून आम्ही येणार आहोत. सकाळची वेळ आहे, लवकर निघतोय आणि सकाळ सकाळ मजा येईल फिरायला. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह बघायला मिळेल आणि तो ब्रिज कसा आहे आणि हे एक आपल्याला एक स्मरणात राहणारी, आठवणात राहणारी अशी ही जर्नी असेल. तर चला पटकन जाऊया आणि बघून घेऊया. चलो, विशालने गाडी आणले तर म्हटलं जाऊया राऊंड फिरून येऊया आपण. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात.
नमस्कार सर्वांना, मॉर्निंग. ताई ना आला?
नाही, आम्ही चाललोय. <laughs> तर फायनली बसलोय गाडीमध्ये आणि विशाल आलाय. बऱ्याच दिवसांतर विशाल दिसतोय व्हिडिओ मध्ये. आम्ही भेटलेलो मागे आणि मसाला आम्ही यांच्याकडेच बनवतो, यांचं कांडप मशीन आहे.
हो,
सो इकडे पाठीमागे बघताय ना, मुलं बसलेत आणि जाऊया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आम्ही पोहोचलोय हा कळंबोली टू जो पळसपेला जायला रस्ता आहे त्या रोडवरती. आणि इकडून आपल्या सुसाट हायवे लागेल आता. म्हणजे आमच्या खांदा कॉलनीचा ब्रिज वगैरे क्रॉस केलाय आणि हा रस्ता सरळ सुसाट आणि पुढे जाऊन आपल्याला हा कंटेनर खूप असतं त्या रोडला आणि JNPT आणि पुढे जाऊन आपल्याला राईट घ्यायचं आहे.
हे बघा, कंटेनर चालू झाले. हो, पुढे जाऊन इकडे गेला तर पळस पाहिला लेफ्ट घेतला.
हा, लेफ्ट साईडला गेलो तर पळसपे, राईट गेलो तर आपल्याला डायरेक्ट उलवे साईडला जायचं आहे. कनेक्ट होणार तो bridge Trans harbour link road.
Trans harbour.
आणि त्याचं नाव आता ठेवलंय अटल बिहारी वाजपेयी समुद्री सेतू महामार्ग. आणि जवळजवळ तो किलोमीटर 22 किलोमीटर आहे, त्यातला 16.5 किलोमीटर हा समुद्रावरती आहे आणि भारतातला सगळ्यात मोठा समुद्री महामार्ग आहे, जगातला 12वा. तर त्याच्यावरून आपण आज प्रवास करणार आहोत. तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ शेअर करतोय.
Very excited.
हा, खूप एक्साइट आहोत आम्ही आणि मुलं पण एक्साइट आहेत, त्यांच्यासाठी पण मेमरी छान आहे. चला पोहोचूया तिकडे. आपला मुंबई गोवा हायवे डाव्या साईडला आणि राईटला गेलो की उरण JNPT जायला रस्ता, उलवे साईडला जायला रस्ता.
रत्नवाला पुढे बघायला, त्याला गाडीत लवकर झोप लागते अशी. हा रत्न,
रत्नू एकदम शांत असतो पण
रत्न शांत आहे. या बाजूला बघताय ना, हे एअरपोर्टचं काम चालू आहे इकडे, अंडर प्रोसेस आहे. होऊन जाईल एक 2-4 वर्षात पहिला एक रनवे होईल चालू, आणि नंतर मग इकडून पण आणखीन जवळ पडेल. तर हळूहळू डेव्हलपमेंट नवी मुंबई साईडला खूप जण बोलतात की तिसरी मुंबई तयार होते ना.
हो, तिसरी मुंबई.
नैनाचा पूर्ण जो एरिया आहे आता तो डेव्हलप होईल हळूहळू आता. आणि सिडको त्यासाठी काम करते, आणि सिडको आणि नैना दोघं मिळून. तर उलवे, उरण, पनवेल, खारघर जो हा एरिया आहे, इव्हन नवी मुंबईचा एरिया संपूर्ण तो खूप डेव्हलप होतोय. आणि आम्ही तुम्हाला आता याच्या अगोदर पण काही असे प्रोजेक्ट, नवीन नवीन प्रोजेक्ट यावरती पण काही व्हिडिओ बनवलेले आहेत. आणखी भविष्यात करू काय व्हिडिओ असे. तर मंडळी आता पोहोचतो आपण चिरले जवळ, आणि इथूनच तो खऱ्या अर्थाने ब्रिज स्टार्ट होतोय बघा इकडे. आणि त्याचा कलर पण केलाय असा भगवा केसरी कलर. आपला इकडून एंट्री पॉइंट आहे चिरले जवळ. इथून हा ब्रिज लागतो बघा, हा पूर्ण शिवडी न्हावाशिवाचा ब्रिज आहे जो चिर्लेपासून स्टार्ट होतो. बऱ्याच जणांनी व्हिडिओ तुम्हाला दाखवले असतील ते शिवडीपासून न्हावाशिवा. आज तुम्हाला मी दाखवणार आहे आमच्याकडे चिर्लेपासून शिवडीपर्यंत उलटा प्रवास. आणि प्रज्ञो आणि इकडे सगळेजण पूर्ण ब्रिजचा काम ती मजबूत केलंय.
इथून पुढे हा डायरेक्ट एक्सप्रेस वेला जॉईन करतो.
इकडे पुढे हा ब्रिज एक्सप्रेस वेला जॉईन होईल नंतर, मला वाटतं ह्याच्या पुढे एक्सटेन्शन होईल नंतर.
इथे संपवलं तिथून.
हा तिकडे स्टॉप केलाय आणि इथून बाहेर पडायसाठी हा एंट्री आहे इथून, आणि एक्झिट आणि तिथून दिलाय. तर हा ब्रिज कदाचित भविष्यात जाऊन पुढे जॉईन होईल, कदाचित पुणे एक्सप्रेसला पण जॉईन होईल, पुणे एक्सप्रेसला जॉईन होईल कदाचित. हा तर इथे स्टॉप केला पण पुढे तो भविष्यात वाढेल. आणि आता आपल्याला इथून या इथून ब्रिजने इकडून वरती चढायचं आहे आणि इथून खऱ्या अर्थाने स्टार्ट होईल हा ब्रिज. आणि थोडा आवाज येतो गाड्यांचा, आज माईक पण आला विसरलो मी. प्रवास करायची मजा वेगळीच असणार आहे. चला निघूया. येस, खऱ्या अर्थाने इथून स्टार्ट पॉइंट आहे आपल्याला शिवडी जाताना. बघा इथे टर्न मध्ये 40 किलोमीटरचा लिमिट आहे, पुढे जाऊन 100 किलोमीटर पर्यंत आपल्याला गाडी बनवता येणार आहे आणि तेवढं लिमिट आहे इकडे. आणि दर 350 मीटरवरती, दर 350 मीटरवरती इकडे कॅमेरा लावलेले आहेत, म्हणजे तुम्हाला तुमचा स्पीड कंट्रोल सगळं चेक करता येणार ऑनलाईन. त्यामुळे आणि मध्ये कुठे थांबायचं नाही, युटर्न नाही, काय नाही.
एक एमर्जन्सी युटर्न दिलेले आहेत ते, पण सध्या यूज करते ते
हा पण यूज करण्यासाठी नाही. इथून बघा दाखवतोय कुलाबा 33 किलोमीटर. आणि खऱ्या अर्थाने ब्रिजवरून प्रवास करतोय आम्ही सगळ्यात पहिला, आणि गाड्या खूपच कमी आहेत.
जस्ट.
जस्ट ओपन झाल्यास पहिला दिवस आहे आज, आणि आम्ही ह्या प्रवासाचा व्हिडिओ पण करतोय.
आता सध्या किती 5 लेन आहेत ना? एक
आता मागे 3 होते, आता 3 लेन झाले.
आता 3 लेन झालंय. हा, welcome to Atal Bihari Vajpayee Sewri Nhava Sheva Atal Setu. हे बघा, याचा टोल प्लाझा पुढे आहे मला वाटतं, एंट्री असेल तिकडे.
हो, आता मला वाटतं एंट्रीला असेल
आता हा म्हणजे जवळजवळ टोटल 22 किलोमीटर आहे, त्यातलं 16.5 किलोमीटर हा समुद्रावरती आहे, बाकी लँडवरती आहे. पण काम मजबूत झालंय आणि कमी वेळामध्ये ह्या ब्रिजचं काम कंप्लीट झालंय. कारण की भविष्यात आता एअरपोर्ट पण सुरू करायचं लवकर, त्यासाठी ह्या रोडला पहिलं चालू करणं खूप गरजेचं होतं. आणि नवी मुंबईकरांच्या दृष्टीने तर अतिशय खूप मोठी होतात ना अपॉर्च्युनिटी आहे की हा येण्यासाठी का प्रवासासाठी.
उपलब्धी.
आता थोडासा टोल वगैरे महाग आहे, पण ज्यांना खरोखर एमर्जन्सी कुठे जायचं असेल आणि तर त्यासाठी बेस्ट आहे.
हो, पूर्ण डोंगर फोडून वगैरे बघा.
हे बघा, इकडे पूर्ण डोंगर पोखरून पण रोड केलाय. 500 मीटरवरती टोल प्लाझा इथे. काय मजबूत केलाय काम ना.
परत एक्सप्रेसवेच्या पण लेवलचं काम वाटतं.
हो हो, नाही काय स्पीड कमी करा सांगतायत, हळूहळू जा. हा, याचं आता तिकीट बघ किती, सिंगल जर्नीचा 250 रुपये आहे टोल.
मला वाटतं सध्या मी फास्टॅग तर वरती काढलेलं नाही अजून.
ओके,
तर हे मला वाटतं असं मी वाचलेलं की कुठेतरी बघितलेलं, आपला गाडीचा जो नंबर आहे तो गाडी नंबर स्कॅन होणार आणि डायरेक्ट आपले जो बँक अकाउंट लिंक आहे त्या अकाउंटमधून डायरेक्ट पैसे कट होणार, असं काहीतरी.
हा नंबरवरती पे करतात. हा बरोबर,
कारण मी फास्टॅग अजून कुठेच ठेवलेला नाही, मी इथे लावलेला पण नाही फास्टॅग.
नंबरवरती आहे, नंबरवरती एक्झॅक्टली. मी पण चेक केलं इन्फॉर्मेशन. नंबर ते लोक डायरेक्ट कॅप्चर करतात, त्यावरती डायरेक्ट तो आपला लिंक असतो ना, त्यावरून ते पैसे कट होतात.
त्यामुळे ते टोलवरची पण गर्दी अजिबात इथे लागणार नाही मला वाटतं.
तर सध्या आज इथे आपल्या टोलचं काय विचारलं नाही,
नाही नाही, त्यांनी काय माहिती कट झाला की.
हा माहित नाही आता इथे काही विचारलं नाही काय नाही. दुसरी गोष्ट, ह्या इकडचा टोल फोर व्हीलरसाठी सिंगल जर्नीचा 250 रुपये आहे, रिटर्न जर आपण घेतलं तर 375 रुपये आहे. आणि बाकी मोठ्या व्हेकल्सचा वेगळे वेगळे आहे आणि मंथली पासेस पण मिळतात. ही खाडी दिसायला लागली, न्हावाची खाडी दिसायला लागली इकडे.
दादा, आपण त्या रोडनी जर जायला चालू केलं असतं तर मला वाटतं अजून नेरूळपर्यंत आपण पोहोचलो नसतो मला वाटतं.
अजून नेरूळला पण असं गेलो, वाशी तर खूपच लांब आला. इथून आपल्याला मुंबईत जायला एकदम इझी, 20 मिनिटात आपण पोहोचणार शिवडीमध्ये.
पण आपण टायमिंग काढूया. आपण 10 वाजून 5 मिनिटांनी ह्याच्यावरती चढलेलो, आता 10:09 झालेत.
ओके, हा 10:09 झाले, 10 वाजून 5 मिनिटांनी आम्ही स्टार्ट केला ब्रिज. बघूया किती वाजे आपण पोहोचतो तिकडे. खाली पूर्ण ना खाडी बघा, आता खऱ्या अर्थाने सुरू झाला ब्रिज होते, आपण आलोय. न्हावा क्रॉस केलाय, न्हावा. कधी विचार केला होता आपण असा इकडे ह्या ब्रिजने असं शॉर्टकट मध्ये जाऊ मुंबईमध्ये?
नाही, एकदम सरियल एक्सपिरियन्स आहे वेगळा.
आणि आपल्याला असं मुंबई जायचं तर 2 तास लागायचे एरवी, कधी ट्रॅफिक असेल तर काय 3 तास पण, आणि त्यात हेक्टिक असेल ती वेगळी.
हो, सॅटर्डे संडे तर जास्तच रश असं.
आता ओटी आहे इकडे, हे बघा, ओटी आहे, पूर्ण पाणी खाली जात आहे.
आणि काल इनॉग्रेशन झालं तर पूर्ण डेकोरेशन केलं बघा हे. काल आपले पंतप्रधान साहेब आलेले. इकडे बघता ना बलून आहेत. काल उद्घाटन झालं ना, तर हे काल बलून लावलेलं किती मस्त वाटतं बघा. हार्दिक स्वागत पंतप्रधान साहेबांचं, बलून लावले बघा. अटल सेतू. सध्या अगदी हाताच्या बोटावरती मोजता येतले एवढ्या गाड्या फक्त आहेत बघा, पोलिसांची गाडी. आणि खूप कमी लोक पब्लिक अजून ह्या हे बघा इथे थांबायला दिलाय पॉईंट, स्टेज दिलाय बघ इकडे. इथे थांबून आपल्याला कुठे कुठे दिलंय थांबायला, आपल्याला पुढे असेल तर आपण नक्की तिथे थांबू कुठेतरी. आम्ही उतरले ब्रिजवरती आणि भरपूर जण आज उतरले तिकडे, कारण की आज पहिला दिवस आहे. नंतर हळूहळू हे सगळं स्ट्रिक्ट होत राहणार आहे. इकडे बघा भरपूर जण उतरलेत आणि आमची येताना पण तिकडे भरपूर जण आम्हाला दिसले, भरपूर जण उतरलेले. खास करून काल ह्या रस्त्याला पूर्ण सरकारी ताफा होता, पूर्ण मुख्यमंत्री साहेब सगळेजण, म्हणजे सगळे सरकारी लोक, मंत्री वगैरे काल त्यांचा इकडे.
हो, हे बॅनर्स आणि त्यांचे डेकोरेशन, हे फुगे वगैरे सर्व दिसतात अजून.
हे बघा अजून काढलेत पण नाहीत, हा अजून तसेच आहेत. तर इकडे तुम्हाला येऊन व्ह्यू बघायला मिळतो आणि एवढं काम मजबूत झालं ना, असं वाटत नाही की आपण ब्रिजवरती आहोत, असं वाटणार ना इकडे येऊन.
मस्त वाटत, भारी वाटत, पहिलाच एकदम एक्सपिरियन्स आहे.
आणि पहिल्या दिवशी आपण आलोय.
एलिफंटाला जातो आपण.
हा एलिफंट जायला इथून दिसतोय, एलिफंट समोर दिसतो तिकडे.
तिथून एलिफंटाला जातो आपण.
तो समोरचा डोंगर
हा इकडे हा एलिफंट आहे. येस येस येस, हा एलिफंट आहे इकडे. हा समोर एलिफंट धुक्यात दिसत नाही बघा, थोडा थोडा दिसतोय ना, हा एलिफंट आहे. आणि इकडे JNPT, हा JNPT correct बरोबर, JNPT port आहे इकडे.
आपला NPT port आहे, तो काय दिसतात नाही क्रेज.
येस. तर आता आपण पोहोचतोय पुढे, जिकडून हा ब्रिजची इथे हाईट वाढले यासाठी की खालून मोठमोठ्या ज्या शिप असतात, जहाज असतात, ते जाण्यासाठी. आणि इकडे बघा, हे बघा रेस्क्यू स्टेशन आहे इथे. काय झालं ना, गाडी वगैरे बंद पडले तर इकडे पुढे जाऊन एक स्पेस दिला, इथे उतरू शकतो आपण.
सध्या लोक थांबलेत.
भरपूर लोक थांबले तिकडे. हे बघा रेस्क्यू स्टेशन, इकडे गाडी थांबवून आपण, हे काय रिझन असेल तरच, हा <laughs> फक्त फोटोसाठी नाही. तर सध्या आजचा दिवस आहे नवीन पहिला, त्यामुळे सगळे थांबलेत तिकडे. या ब्रिजचं काम खऱ्या अर्थाने MMRDAच्या अंतर्गत L&T काम केलंय आणि खूप मजबूत काम केलंय, कमीत कमी काळामध्ये काम केलंय, त्याच्यामुळे मानलं पाहिजे ना.
आता हे काय काय ठिकाणी बघा, ह्यांनी बॅरियर आहेत ना, हे जास्त उंच ठेवलेले आहेत
इकडे बॅनर जे उंच आहेत ना, त्याचं रिझन आहे.
कारण या साईडला BARC येतं, आपलं भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटर येतं.
बरोबर,
परत या साईडला अजून काहीतरी, म्हणजे जे आपले जे कॉन्फिडेन्शियल गोष्टी आहेत दिसू नये.
त्या गोष्टीसाठी हे पूर्ण बंद केलंय.
हा
आणि दुसरी गोष्ट पक्ष्यांसाठी पण, आता हा इथल्या गाड्यांचा आवाज वगैरे तो त्यांना त्रास होऊ नये, म्हणजे तो पण ती काळजी घेतली त्यासाठी त्यांनी हे लावले साईडला बॅरिकेड सगळे.
हो, फ्लेमिंगोज इथे जास्त येतात ना या खाडीमध्ये.
फ्लेमिंग जास्त येतात, हा सिगल पक्षी वगैरे आहेत, त्यांना कसं हा व्हायला नको म्हणून त्यांनी असं केलेलं आहे.
हो, त्रास होऊ नये.
आणि आपण 5 किलोमीटर मध्ये पोहोचतो, समोर बिल्डिंग दिसायला लागल्या बघा शिवडीच्या.
हो रे, <laughs> आलो पण.
हा पोहोचलो पण. आणि आपण थांबलो पण होतो 10 मिनिटं तिथे, 10 मिनिटं थांबलो असेल ना.
हो, 15 मिनिटाचा रस्ता आहे मॅक्झिमम, 15 मिनिटात, 15 ते 20.
हा 15 मिनिटाचा रस्ता आहे बरोबर. 10:25 झालेत, आपण किती 10:05 निघालेलो ना. आणि अशा तऱ्हेने आम्ही प्रवास करून जवळजवळ एक 20 मिनिटाच्या पण आतमध्ये पोहोचलेलो आहोत एक्झिट पॉइंटला. हे बघा त्या साईडला बघता ना, सगळे ब्रिज थोडे कन्फ्युजन करणार आहेत सुरुवातीला, नंतर हळूहळू माहिती पडेल कुठला एक्झिट काय कसं काय. तर आम्ही आता मला वाटतं कुलाबा पकडलाय ना आपण, कुलाबा एक्झिट पकडला आम्ही.
हो, आपण वेस्टर्न एक्सप्रेस वेला आलो.
इथून युटर्न नाही आहे, आपल्या सरळ पुढे जायला लागेल. आता आपण ईस्टर्न फ्रीवेला आलो ना, हा ईस्टर्न फ्रीवे आहे, त्याला कनेक्ट झालो.
वेस्टर्न फ्रीवेला.
आणि हा वरून जो गेला ना तो आपल्याला ह्या ब्रिजला परत समुद्री महामार्गाला कनेक्ट होतो वरचा ब्रिज, म्हणजे कुलाबावरून आल्यानंतर. आणि हे बरेच जण बोलतात की खूप अगोदर व्हायला हवं होतं ते, पण काही वर्षानंतर काय होईना आपल्या मुंबईमध्ये किंवा आपल्या पूर्ण भारतामध्ये जे डेव्हलपमेंट खूप मोठ्या लेवलला फास्टमध्ये होते.
हो हो, लेट पण ग्रेट.
हा लेट पण ग्रेट, बरोबर. चला मुंबईचा फील घ्या, मुंबईमध्ये आलोय. हा किती भारी वाटतंय ना अजूनपर्यंत. फरक पडतो मेन म्हणजे ट्रॅफिक नाही. तुम्ही संध्याकाळच्या वेळेस कधी विचार करायला नाही इथून जायचं पनवेलला वगैरे मुंबईतनं, आता ट्रॅफिक तुम्हाला पक्का मिळणार. आणि दुसरी गोष्ट ना, सॅटर्डे संडे असेल तर तेव्हा तर काय विचार करू नका, म्हणजे तुम्ही विचार करायचा आरामात 2-2.5 तास तरी ठेवायचे राखून. हा समोर आहे तो स्टेशन माझगाव, वरती गावदेवी देवीचं मंदिर आहे. इथूनच भाऊचा धक्का जायला पण राईटला रस्ता आहे, सगळे आहे. आज गेलो असतो लवकर आलो असतो तर मासे बघा गेला असतो नेक्स्ट टाइम.
लवकर यायला लागतं ना माशासाठी,
आता पण असणार, पण नवी मुंबईकरांना जर मासे न्यायला असेल तर हा रस्त्याने यायचं सरळ डायरेक्ट भाऊचा धक्का, मासे घेऊन लगेच घरी अर्धा एक तासामध्ये.
पण सकाळी मला वाटतं फ्रेश भेटत असतील मासे. सकाळी यायचं, मासे घेऊन जायचं.
आता रिटर्न परत लगेच जाणार, आमचं काही इकडे काम नाही आहे. जस्ट एक फक्त ह्या ब्रिजचा आम्हाला जस्ट एक अनुभव घ्यायचा होता. आलोय तर नाश्ता करूया, सकाळची वेळ आहे. आणि इकडे हॉटेल तिकडे पुढे खूप आहे, पण गाडी पार्किंग करायचा प्रॉब्लेम होता. आम्ही इकडे आता आलोय पाईन रेस्टॉरंट म्हणून एक आहे तिथे नाश्ता करायसाठी. काय इराणी हॉटेल आहे बहुतेक, असे कोपऱ्या कोपऱ्यावरती असे मुंबईतले खूप जुने इराणी हॉटेल आहे. काहीतरी नाश्ता करूया, या तुम्ही पण. हे हॉटेल पण जुनं आहे, आम्ही इकडे पहिल्यांदा आलोय. आणि मुंबईतल्या खास करून अशा हॉटेलची खासियत बात म्हणजे खूप जुने जुने हॉटेल आहेत, तिकडे नाश्ता मिळतो. तर खिमा पाव आणि काय भुर्जी. तर या नाश्ता करायला, मुंबईतला नाश्ता. <laughs> खिमा ट्राय केला, भुर्जी पण ट्राय केली. भुर्जी पण छान आहे आणि खिमा तर एवढा भारी आहे ना, एक नंबर टेस्ट आहे. तुम्ही कधी आला तर या साईडला जरूर टेस्ट करा, एक नंबर आहे खिमा. राजू आवडतं ना?
मस्त आहे ना?
हा छान आहे. यांच्या या हॉटेलमध्ये काही फेमस फूड आहेत जे खूप वर्षापासून ते सर्व करतात. इसमें बता देंगे नाम क्या क्या है इसका?
ये स्प्रिंग रोल
स्प्रिंग रोल है, इसमें क्या रहता है? चिकन है, मटन है?
चिकन है।
चिकन है, स्प्रिंग रोल, चटनी कबाब,
हाँ, ये चटनी कबाब है और ये मोइनिस कबाब है।
मेयोनीज कबाब, ओके.
हाँ, मोइनिस चिकन ही है।
हाँ, चिकन ही है.
बॉक्स पैटिस, उसमें चीज रहता है,
बॉक्स पैटीज, चीज रहता है उसमें, अजून बहुत चिकन है, वो भी चिकन का ही है.
चीज रहता है। जी।
और ये वाला
और ये कटलेस है, रशियन कबाब।
रशियन कबाब कटलेस.
हाँ, और ये चिकन समोसा।
और इथे चिकन समोसा. एकदम हे सगळे ऑथेंटिक त्यांच्या इकडचे.
इधर के डिशेस है ईरानी.
हे सब डिश कैसा ईरानी होटल जैसा है ना? ये भी ईरानी होटल है, ये भी ईरानी होटल है.
हाँ।
तर हा माहोल जसा पूर्ण एका बिल्डिंगच्या कोपऱ्यामध्ये ह्या बिल्डिंग असे हॉटेल असतात.
जे बायकर्स लोक असतात ना, ते कसं सॅटर्डे संडेला ब्रेकफास्ट राईडला निघतात बाहेर गाडी घेऊन, तसं आपणच ब्रेकफास्ट राईडला बाहेर आलोय.
हा, ते लोक, हा बरोबर, ब्रेकफास्ट राईडला बाहेर पडलं खरोखर असं म्हटलं तर.
<laughs>
हॉटेल पण चांगलं निघालं, जुनं हॉटेल आहे आणि चांगल्या प्रकारचं फूड ते सर्व करतात. तुम्हाला एक जेन्युइन रिव्ह्यू दिला इकडचा. कधी आला तर जरूर या. तुम्ही कधी आला असेल तरी पण सांगा इकडच्या हॉटेलचा, तुमच्या आठवणी सांगा काय असेल तर. तर चला निघूया प्रज्ञ, चला रिटर्न जर्नी स्टार्ट. तुला बसायचं पुढे? पुन्हा एकदा आम्ही आता ईस्टर्न फ्रीवे कनेक्ट केलाय आणि पुढे जाऊन मग आपल्याला शिवडी न्हावा शिवा ब्रिज परत कनेक्ट करायचं आहे. शिवडी न्हावा शिवा अटल सेतू इथून खरं welcome. हे बघा, एक खालून पण यायला रस्ता इकडून शिवडीवरून चढताना, आणि हा पाठवून इकडे मुंबईत आला तो. या बाजूला बघताय ना, हे पूर्ण इथे पूर्ण इथला व्ह्यू पॉईंट गायबच केला, म्हणजे खास करून सेक्युरिटीच्या रिझनसाठी.
हो.
पूर्ण तुम्हाला ट्रान्सपरंट इथून काहीच दिसणार नाही, एका साईडला दिसतंय बघा.
आतापर्यंत तुम्ही ज्या न्यूज मध्ये वगैरे व्हिडिओ बघितले असतील फक्त की कसा आहे काय, पण तुम्हाला एक्झॅक्ट रूट काय आहे, कसं कुठून एंट्री आहे, कुठून एक्झिट आहे, ते सगळं आपल्याला बघायला भेटतं.
हा, ते बघायला मिळालं, बघायला मिळालं. आणखीन दुसरी गोष्ट, ह्या प्रोजेक्टसाठी बोलतात 17,000 करोडचा खर्च झालाय. आणि हे जे टेक्नॉलॉजी वापरलं ना, ते जापनीज टेक्नॉलॉजी आहे.
हा.
पूर्ण स्टील, सगळ्यात टॉप क्वालिटीचं स्टील वापरलं आणि खूप सारं स्टील वापरलंय. जो मला वाटतं एक जगातला उंच टावर आहे ना, अल्फेल टावर काय, आल्फेल टावर, हा त्याच्यापेक्षा आणि परत कितीतरी पटीने स्टील इथे वापरला गेलेला आहे.
हो, आयफेल टॉवर पेक्षा
आपल्या भारतातला सगळ्यात मोठा ब्रिज आहे हा समुद्रावरचा आणि जगातला 12 नंबरला लागतो.
12 नंबरचा ब्रिज आहे.
या रोडवरती भविष्यात तिकडे जाऊन एक फूड कोर्ट पण बनणार आहे, तो इकडेच आहे बहुतेक, जो टोल प्लाझाच्या बाजूला काम चालू आहे, अजून ओपनिंग नाही केलं इकडे. जिथे टोल प्लाझाच्या बाजूलाच इकडे फूड कोर्ट बनणार आहे, तो इकडे आता काम त्याचं चालू आहे, अजून ओपनिंग नाही केलंय. आणि इकडून पुढेच लगेच एअरपोर्ट लागला इकडे, आणि पुढे गेलो की आपला पनवेल.
तर मंडळी आता आमचा प्रवास झाला खास करून न्हावा शिवा म्हणजे शिवडी न्हावा शिवा जो ब्रिज आहे, अटल बिहारी वाजपेयी समुद्री महामार्ग, समुद्री सेतू ट्रान्स हार्बर लिंक असं बोलतात ह्या रोडला.
ट्रान्स हार्बर लिंक
भविष्यात ह्या रोडमुळे, ह्या ब्रिजमुळे कनेक्टिव्हिटी जास्त झालेली आहे. आमचा प्रवास झाला पहिला दिवस पब्लिकसाठी आज ओपन केलेला हा ब्रिज. आज बरेच माणसं होती पण आणि हळूहळू वाढतील, अजून तेवढी नाहीत जेवढे असायला पाहिजे, पण हळूहळू लोक येतील.
वाढतीलच.
पहिला प्रवास आहे, बरेच जण लोणावळा जाण्यासाठी, पुण्यात जाण्यासाठी, कोकणात जाण्यासाठी, मुंबईतली जी काय माणसं आहेत त्यांना अगदी झटपट बाहेर पडत असेल ना,
आता सॅटर्डे संडेमुळे ऑफिस पब्लिक नसेलच.
ऑफिस वगैरे नसणार, हा
जेव्हा ऑफिसेस चालू होतील तेव्हा मुंबई, नवी मुंबईमध्ये येणारे लोक हाच रोड.
भरपूर लागणार असणार. येस, हाच रूटने येतील. तर तुम्हाला हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, आमचा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर केला आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, तुमची एक प्रतिक्रिया द्या आणि जास्तीत जास्त मंडळींना हा व्हिडिओ पाठवा. आणि तुम्ही कधी ह्या रोडने प्रवास कराल तर तुमची प्रतिक्रिया जरूर द्या ह्या व्हिडिओ खाली. आणि भविष्यात गव्हर्नमेंटच्या थ्रू होणाऱ्या डेव्हलपमेंट तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही पण प्रतिक्रिया द्या. आणि thank you so much तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल पूर्ण. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, असेच काय काय नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye, see you, bye.